CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
तेली सेनेच्या विनंतीला मान देऊन सोनू सोनवणे यांनी सोडलं उपोषण. मागील काही वर्षामध्ये महिला अत्याचारांवर वाढ झाली आहे. महिलांवर होणारे अन्याय अत्याचाराला आळा बसावा म्हणून महाराष्ट्रातील सर्व शाळेंमधून पहिली ते कॉलेजपर्यंतच्या विद्यार्थिनींना कराटेचे प्रशिक्षण दिले जावे म्हणून ही प्रमुख मागणी घेऊन सोनू एकनाथ सोनवणे हे छत्रपती संभाजीनगर येथील जिल्हाधिकारी कार्यालय येथे समोर गेल्या 5 दिवसापासून आमरण उपोषण करीत होते. ते आपले तेली समाज बांधव आहे. ही बाब तेली सेनेचे मराठवाडा कार्याध्यक्ष सुनील क्षीरसागर यांनी गणेश पवार यांच्या निदर्शनामध्ये आणून दिली. ही बाब कळताच तेली सेनेने कलेक्टर ऑफिसकडे धाव घेऊन उपोषण करते सोनू एकनाथ सोनवणे यांची भेट घेऊन सविस्तर चर्चा केल्यानंतर तेली सेनेने व उपस्थितांनी नागरिकांनीही त्यांना उपोषण सोडण्याची विनंती केली होती. शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून तसंच लोकप्रतिनिधींशी यांच्याशी दूरध्वनीद्वारे संपर्क साधून ही बाब त्यांच्या लक्षात आणून दिली. त्यांनी ही मागणी योग्य असून याची दखल घेऊन शासन स्तरावर योग्य त्या उपाययोजना केल्या जातील असं आश्वासन देऊन तसंच लेखी पत्र शासनाच्या वतीने देण्यात आले. सविस्तर चर्चा करून सोनू एकनाथ सोनवणे यांनी ज्यूस पिऊन आपलं उपोषण सोडलं. यावेळी तेली सेनेचे संस्थापक अध्यक्ष गणेश पवार, मराठवाडा कार्याध्यक्ष सुनील क्षीरसागर, तेली सेनेचे मार्गदर्शक अशोक लोखंडे, राजेश मेहता, राजेश पिंपळे, लक्ष्मण पिंपळे, सचिन परदेशी, कृष्णा जागतब, राज कबीरपंथी, प्रमोद भादवे, गणेश पहडिये, धीरजराज सोनवणे, दीपाली सोनवणे, ज्योती पवार, पायल गवळी आदींची उपस्थिती होती. सुनील क्षीरसागर यांनी त्यांचे उपोषण सोडण्यासाठी मोलाचे प्रयत्न केले.